मराठी मालिका विश्वात अनेक अभिनेत्री या सख्ख्या बहिणी आहेत. अशा सख्ख्या बहिणींबद्दल आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. फारच कमी जणांना ठाऊक आहे की या दोघी जणी सख्ख्या बहिणी आहेत. अभिनेत्री samidha guru हिला आपण ओळखलत का? आपण समिधाला अनेक मालिकांमध्ये पाहिलं आहे. अजूनही बरसात आहे, देवयानी, शुभमंगल ऑनलाईन, avghachi sansar यांसारख्या मालिका, मोगरा फुलला, लाल इश्क यांसारख्या चित्रपटांमध्ये देखील आपण तिला पाहिलं आहे. एव्हाना तुम्ही समिधाला ओळखलं असेल, पण फारच कमी जणांना हे ठाऊक आहे की समिधाची सख्खी बहीण देखील लोकप्रिय अभिनेत्री आहे आणि त्यांनी अनेक मालिकाच नाही तर चित्रपटांमध्ये देखील महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. समिधाच्या बहिणीला आपण हापूस, डेट भेट, शुभविवाह, छत्रीवाली, पुढचं पाऊल, लेक माझी दुर्गा, पुन्हा कर्तव्य आहे अशा चित्रपट आणि मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिकांमध्ये पाहिलं आहे. तिचं नाव आहे mrunal deshpande. मृणालला तुम्ही ओळखलत का? समिधा आणि मृणाल या दोघीही सख्ख्या बहिणी आहेत. आजवर समिधा आणि मृणाल या दोघी चांगल्या मैत्रिणी आहेत एवढंच प्रेक्षकांना ठाऊक होतं. यांच्यासह सई रानडे आणि भार्गवी चिरमुले या दोघी सतत दिसून येतात. या चौघींचा खास ग्रुप आहे. या चौघी घट्ट मैत्रिणी आहेत. त्यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर कायम व्हायरल होत असतात. तर मग तुम्हाला समिधा आणि मृणाल या दोघी सख्ख्या बहिणी आहेत हे ठाऊक होतं का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.